नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. शाहुवाडी येथे 1 कोटी 16 लाखांचा मुद्देमाल जप्त, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. दिनांक 28 सप्टेंबर रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस अंमलदार सुरेश पाटील यांना गोवा बनावटीची दारू अवैधरित्या महाराष्ट्रात आणत असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांच्यासह पोलीस अंमलदार सुरेश पाटील, रामचंद्र कोळी, रुपेश माने, विनोद कांबळे, रोहित मर्दाने, सतीश सूर्यवंशी, संजय पडवळ व अमर वासुदेव यांच्या पथकाने शाहुवाडी हद्दीत सापळा रचून आयशर ट्रक अडवून तपासणी केली असता ट्रकमधून पोलांड प्राईड कंपनीची एकूण 1380 बॉक्स विदेशी दारू, ज्याची किंमत 1,16,61,032 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी ट्रक चालक संतोष बंडू पेटकर, राहणार इस्लामपूर, जिल्हा सांगली यास अटक करण्यात आली आहे. सदरचा ट्रक प्रल्हाद लिंबा धनगर, राहणार शिरपूर, जिल्हा धुळे याच्या मालकीचा असल्याचे निष्पन्न झाले आहे. दोघांविरुद्ध शाहुवाडी पोलीस ठाण्यात महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कोल्हापूर जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने अवैध दारू वाहतुकीवर मोठी कारवाई केली आहे. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.